नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी शेवग्याची शेंग बनवणार आहोत, ती पण थोड्या वेगळ्या पद्धतीची. तर चला बघूया. तर सर्वप्रथम पाणी गरम करून घेतलं होतं. पाणी छान असं उकळत आलं की त्याच्यात आपण शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवल्या होत्या, त्या टाकून घेऊ आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशा ऐंशी टक्केपर्यंत आपण शेवग्याची शेंग उकडून घ्यायची. तर छान अशा शेंगा उकडून झालेल्या आहेत. चेंज झाला आहे बघा कलर कसा. आता मसाला करायला घेऊया. तर आपले रेग्युलर मसाले असतात, त्या मसाल्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पाच मिनटं त्याला तसंच भिजू देणार आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यात एक चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर त्याच्यात एक चमचा जिरं टाकून घेणार आहे. मोहरी आणि जिरे छान भाजले की आपण त्याच्यात थोडीशी हिंग टाकून घेऊ. हिंगसुद्धा छान भाजली गेली. आता एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ आणि ती छान व्यवस्थित भाजून घ्यायची. आलं लसूण पेस्ट छान भाजल्यानंतर आपण जी पेस्ट करून ठेवली होती, लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ, धना पावडर, जिरा पावडर, ती पेस्ट ह्याच्यात टाकून घेणार आहे. आता पेस्ट टाकून आपण छान भाजून घेऊ. छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तर छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ. तर छान तेल सुटलेलं आहे. आता आपण एका वाटीमध्ये बेसन पीठ घेणार आहे दोन चमचे आणि तीसुद्धा पाण्यात मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. ती कधी टाकायची ती तुम्हाला नंतर सांगते. आता आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या, ती ह्याच्यात टाकून घेऊ. छान मसाला भाजून रेडी झाला आहे आता आपला. तेल सुटलेलं आहे त्याला चांगलं. तर आपण शेवग्याच्या शेंगा सत ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेतलेल्या आहेत, त्या त्याच्यात टाकून घ्यायच्या आणि त्याचं पाणी फेकून नाही द्यायचं आहे आपल्याला, त्या पाण्याचा पण वापर करायचा आहे. तर आता सर्वप्रथम आपण मसाल्यामध्ये छान असे शेंगा कोट करून घ्यायचे आहेत.
दोन मिनटं मसाल्यासोबत अशा परतून घेणार आहे शेंगा. छान असा मसाल्याचा कोटिंग झालं पाहिजे शेंगांना. आणि जी राहिलेलं पाणी होतं का नाही शेवग्याच्या शेंगाचं, त्याच्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून छान असं पेस्ट रेडी करून घेतलेली आहे. आता आपल्या शेंगासुद्धा छान मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता ती पेस्ट आपण शेंगावर टाकून घ्यायची. थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवले, खूप छान लागते. आता पेस्ट टाकून घेतली. आता आपण जरासुद्धा त्याला हलवायचं नाही. आता आपण गॅस कमी करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहे दोन ते तीन मिनटासाठी. तर दोन ते तीन मिनटानंतर आपण त्याला एकदा उघडून घेऊ आणि छान अशी मिक्स करून घेऊ. तर छान अशी रेडी झाली आपली शेवग्याची शेंग. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली. तुम्ही ह्याला भातासोबत, भाजीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की नक्की करून बघा. आता परत दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे आणि छान अशी आता आपली शेवग्याची शेंग शिजून रेडी झालेली आहे. तर एकदा नक्की नक्की करून बघा. आपण ह्याच्यात जरासुद्धा शेंगदाण्याचा कुटाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा किती छान झाले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.